डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी परीक्षेत सोमवारी बीड जिल्ह्यातील परळी येथे अभियांत्रिकी अभ्यासक्रमाचा पेपर फुटल्याची चर्चा आहे. परीक्षेची वेळ संपण्यापूर्वीच हा पेपर बाहेर आला आहे. विद्यापीठाच्या परीक्षा विभागाने मात्र पेपर फुटीच्या घटनेचा इन्कार केला आहे. प्राथमिक चौकशीत तसा कोणताही पुरावा समोर आला नसल्याचे परीक्षा मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी सांगितले आहे. सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या परीक्षा सुरू आहेत. सोमवारी बीई सिव्हिल इंजिनिअरिंगचा टाऊन प्लॅनिंग विषयाचा पेपर होता. हा पेपर सकाळी दहा वाजता सुरू झाला. परळी येथील परळी वैजनाथ आर्ट्स कॉमर्स कॉलेजच्या सेंटरवर ही परीक्षा सुरू होती. परंतु परीक्षा संपण्याआधीच हा पेपर मोबाईलवर बाहेर आला. डॉक्टर भारती गवळी यांनी सांगितले की, परीक्षेत सुरुवातीचा अर्धा तास झाल्यानंतर विद्यार्थी त्याची उत्तरपत्रिका देऊन जाऊ शकतो. त्याच्यासोबत प्रश्नपत्रिकाही जाते. त्यामुळे परीक्षा सुरू झाल्यावर काही वेळाने पेपर बाहेर आला तर त्याला पेपर फुटला असे म्हणता येणार नाही. पेपर सुरू होण्याआधी म्हणजे सकाळी दहा वाजेपूर्वी अगदी एक मिनिट आधीही पेपर बाहेर आला तर त्याला पेपर फुटला म्हणता येईल. आम्ही चौकशी केली, त्यात तसा कोणताही पुरावा आढळला नाही. मित्रांनो, आपण जर Bagemedia one ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.